परवरी येथे नव्याने उभारण्यात आलेला खापरेश्वर मंदिरात मोठ्या भक्तिभावाने प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पडला या सोहळ्याला भाविकांची मोठी गर्दी झाली होती मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत आणि मंत्री रोहन खोंटे यांनी उपस्थित राहून खापरेश्वराचे दर्शन घेत आशीर्वाद प्राप्त केला या नव्या मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा समारंभामुळे परवरी परिसरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले जामकरभाग म्हणून कवटी हंगासर स्थानिक लोकांनी हंगासर देव महाबळेश्वरचे नवीन देव हंगासर जा सिमेट जाऊचे त्यांनाही भावना आशिल आम्हीच येऊन फाउंडेशन स्टोन घातलेला आहे आज मला खूप बरं दिसतं ते पूर्ण जाता आणि देवाची सुंदर अशी मुर्ती असश केल्या पुरे ह्या भावना देवाच्या प्रति आता हे पुराय करून म्हणजे आज देवाची पूर्ण

स्थान ते त्या शिमे भर असाय आणि आणि त्या टायमार मागीर सगळे उलून जातग देव काप्रेश्वरचे जेव्हा थंय पु स्थापना झाली त्यांना डिसईड केले की के हा राष्ट्रीय ब्राह्मण जो असा राष्ट्रीय ब्राह्मणाची मूर्ती हांगा स्थापना केली ती आज त्यांनी ऑक्टोबर बारा ही तारीख काढिली त्या तारखेनुसार त्यांनी आज प्रतिस्थापना केली असा गावचे लोक सगळेजण बरोबर येऊन प्रतिष्ठापनेक बरोबर राहून ज्या तर त्यांनी आज केला त्यांच्या कबड्डीचे अभिनंदन करतात आईच्या त्यांनी प्रतिष्ठापना करत खूपशी कामं अशी आमं अजून कंप्लीट करत ती उरली कामं परिसराची असा ती मुख्यमंत्री उत्तर दिलेले असतात की कामं कम्प्लीट करून देतले म्हणून सांगपाचा हेतू एकूच राजकारण जरी कोणी ट्राय करत केले हो सरकार अंतर डॉक्टर प्रमोद सावंत ठाम असा की अध्यात्मिकाच्या हातून खंची कॉम्युनिटी जो त्या कॉम्युनिटीची भावना राखून पुढे वसून तांकां सगळे संघटित दवरप हीच विचार करून हे सरकार पुढे वता त्यांना आमच्या मतदारसंघान परवरी मतदारसंघान जे कापरेश्वराचे पहिले देव काप्रेश्वरची हो प्र, प्रतिष्ठापना जाल्ली ती आज राष्ट्रीय ब्राह्मण त्यांची आज प्रतिष्ठापना झालेली असा देवाकडे मागता की सगळ्यांक सुख शांती समाधान सगळ्यांनी आशीर्वाद दिवचो कमिटीकडे मागता की आज त्यांनी बऱ्यात भट भटक घेऊन पूजा केली असा मुख्यमंत्री आता येऊन आशिर्वाद घेऊन गेले असतात ताज्या खात पूर्ण आम्ही पहिले जे आयचा दीस खूप महत्त्वाचा दीस सुपूरच्या या वाढात आणि हे कमिटी आणि पूर्ण आमच्या गावचे वॉर्ड मेंबर गौरी पंचायत सगळ्यांचे आणि तसे कमिटीचे हा अभिनंदन करता की ती सविस्तर ह्या विचार हजेर फॉलोअप करून तशें तसे करून घेतलें आसा आणि दिव्य मूर्ती तो खरोच राष्ट्रीय ब्राह्मण उबो आसा राष्ट्रीय उबो असा देव राष्ट्रीय तसं दिष्टी पडता आणि ते मास्त पळतकरच आगांक काटाल ही देवाची भावना सगळ्यांना आसता आणि देवाक आमी मानून फुडें वता आणि ताज्या खातीर आईच्या दिसा सगळे पूर्ण सुखूर पर्वेच्या वाटारात सगळ्यांना आई शुभेच्छा दिता